नमस्कार बालमित्रांनो, आज आपण shikumarathi aanandane या इंग्रजी माध्यमाच्या इयत्ता पहिलीच्या मराठीच्या पाठ्यपुस्तकातील कवयित्री शांता शेळके यांची आला पाऊस आला ही प्रसिद्ध कविता ऐकणार आहोत.
पाऊस पडू लागला की तुम्हा मुलांना खूप आनंद होतो ना? या पावसात खेळायला, उड्या मारायला, भिजायला खूप मजा येते ना? तर मग या पावसाची गंमत सांगणारे आला पाऊस आला हे गाणे आपण म्हणूया. चला तर मग ऐकू, गाऊ आनंदे. पाऊस पडतो सर सर सर, घरी चला रे भर भर भर. पाऊस पडतो सर सर सर, घरी चला रे भर भर भर. पाऊस वाजे धडाड धूम, धावा धावा ठोका धूम. धावता धावता गाठले घर, पड रे पावसा दिवसभर. पड रे पावसा चिडून चिडून, आईच्या कुशीत बसलो दडून. पड रे पावसा चिडून चिडून, आईच्या कुशीत बसलो दडून. पाऊस पडतो सर सर सर, घरी चला रे भर भर भर. पाऊस पडतो सर सर सर, घरी चला रे भर भर भर.
बालदोस्तांनो, आवडली ना कविता? या कवितेत आलेले सरसर, भरभर यांच्यासारखे आणखी काही शब्द तुम्ही ऐकले आहेत का? सांगा बरं.
गरगर, वरवर, छुम छुम, छम छम.
Okay, good.
टप टप, गडगड.
गुड. आणखी काही आठवा बरं.
रिमझिम, झुळझुळ, टनटन, डमडम.
छान. यासारखे आणखी काही शब्द शोधा व एकमेकांना सांगा.
भेटूयात पुढच्या व्हिडिओत. Thank you.